जिल्हा परिषद शाळा महाजे येथे खाद्य संस्कृती बालगोपाल आनंद महोत्सव संपन्न. प्राथमिक शाळा महाजे येथे विद्यार्थी पाककृती महोत्सव पार पडला. यामधून विद्यार्थ्यांना शालेय दशेपासूनच स्वावलंबनाचे धडे मिळावे, या धावपळीच्या जीवनात आपले आई वडील बाहेर गेल्यावर वेळप्रसंगी स्वतःचे अन्न स्वतः बनविता यावे, तसेच भावी जीवनात व्यावसायिक दृष्टिकोनातून कमवा आणि शिका योजनेचा अनुभव मिळावा, विद्यार्थिनींना कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोणी लहान मोठे स्टॉल बनविले तर कोणी हॉटेल वेटरची भूमिका पार पाडली. या खाद्यपदार्थ महोत्सवात पारंपरिक व आधुनिक खाद्यपदार्थांचा समावेश होता. ज्वारी, बाजरी, नाचणी, नागली, गव्हाची पोळी, लसूण मिरचीचा ठेचा, कुळीद, उडीद, पुरणपोळी, बटाटा भजी, चहा, कांदेपोहे, फरसाण, भेळ, पाववडे, पाणीपुरी, अंडा भुर्जी, चिकन असे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी स्वतः बनवायचे आनंद लुटला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश गायकवाड, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.